स्वागत आहे मित्रांनो. थंबनेल तुम्ही पाहिली असेल तर समोरच डोंगर दिसतोय पुढं आपल्याला आणि पाऊस पण येतो मला. <clears throat> डोंगरावरती ढग वगैरे उतरलेले इकडे या बघा, या साईडला सुद्धा डोंगर आहे भरपूर. इथं ढग वर्ग ढग वगैरे उतरलेले आहे, त्यामुळे वातावरण एक नंबर वाटतंय. मग अशी पाऊस येऊन गेला चांगल्या प्रकारे आणि अजून सुद्धा येतोय, थोडी थोडी भुरभुर वगैरे चालू आहे. तर सकाळपासून उघडला होता पण आता चालू आहे, कारण मुंबईला चांगल्या प्रकारे पाऊस चालू आहे, त्यामुळे आमच्या इकडे सुद्धा आता पाऊस चालू आहे. आता अजून कोणाकोणाच्या इकडे मित्रांनो पाऊस चालू आहे कमेंटमध्ये सांगा. आणि लाईव्हला कोणी आले असेल तर कमेंट करा मित्रांनो सर्वांनी. <clears throat> आपलं रोजचं काम वरती आलेलं आहे टेरेसवरती मी, आणि हे पहा मोटर चालू केलेली आहे आपले आणि टाकी भरायचं काम चाललेलं आहे. रोजचं काम असतं आपल्याला, त्यामुळे टेरेसवरती आले आणि आता पुन्हा भुरभुर आलेली बघा. मागं पाऊस दिसतोय आणि इथं सुद्धा आता पाऊस यायला लागलेला आहे. थोडंसं बाजूला जायला लागेल, आपला काय वॉटरप्रूफ <laughs> मोबाईल नाही आहे, त्यामुळे बाजूला जाऊन बोलायला लागेल थोडंसं. आणि हे पहा मित्रांनो, असा काही नजारा दिसतोय आता पावसाचा. मित्रांनो लाईव्हला कोणी असेल तर लाईव्हला कमेंट करा सर्वांनी आणि लाईव्हला लाईक करा जे कोणी लाईव्हला असेल त्यांनी. सर्वांचं मनापासून स्वागत, सर्वांना जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो कुणी आहे का लाईव्हला आज का गेले शनिवार रविवार फिरायला? सर्वांना सुट्टी असते, बऱ्याच जणांना सुट्टी असते शनिवार रविवारची. आणि मग आता पावसाळ्याचं वातावरण चालू तर भरपूर लोक फिरायला जातात, निसर्गाचा आनंद घेण्यासाठी जात असतात. आम्ही सुद्धा जाणार आहे लवकरच निसर्गाचा आनंद घेतला घ्यायला. आणि निसर्गाचा आनंद घेता घेता मित्रांनो आपली स्वतःची सुद्धा काळजी तितकीच गरजेची आहे, कारण तुम्ही आता आत्ता घटना बघितलीच असेल, दोन तीन घटना अशा झालेल्या आहेत. त्यामुळे सरकारने सुद्धा जी पर्यटन स्थळं आहेत आता पावसाळ्यामधली ती सुद्धा बंद केलेली आहे, तिथं बंद जाण्याचं बंदी केलेली आहे एवढा महिना तरी. पाहूया इथून पुढं होतील चालू परत, आता एवढा महिना तर नाही पण पुढच्या महिन्यापासून होतील चालू. कारण जी <clears throat> लोणावळ्यातली घटना झाली त्याबद्दल सरकारने सुरक्षेच्या दृष्टिकोनातनं बंद केलेली आहे ठिकाणं, त्यामुळे जाता येत नाही कुठं आता. पण लवकरच आपण जाऊया आणि आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या यूट्यूब फॅमिलीला निसर्गाचा आनंद नक्कीच दाखवूया. लाईव्हला आला असेल कोणी तर कमेंट करा मित्रांनो सर्वांनी लाईव्हला, आपल्या सर्वांनी लाईव्हला लाईक करा. आणि भरपूर आभाळ आहे आता इथं, खालच्या साईडला सुद्धा पाऊस चाललेला आहे थोडा थोडा, आता सुद्धा पाऊस आहे, एकदम हलक्या प्रतीचा पाऊस चाललेला आहे इथं, भुरभुर वगैरे अशी थोडी थोडी.
कमेंट करा मित्रांनो कुणी आले असेल तर लाईव्हला आपल्या. आणि व्हिडिओ दिसतोय का व्यवस्थित, का ब्लर येतोय? कारण आता पाऊस वरती तुम्ही पासाल भरपूर प्रमाणात ढग आहेत काळे काळे, मग रेंजचा प्रॉब्लेम होतो थोडासा. आणि आपलं रोजचं काम मित्रांनो टाकी भरायचं. टाकी भरायला लावलेली आहे पहा, एक टाकी भरत आलेली आता. आणि आता दुसऱ्या याच्यात कॉक चालू करायला लागणार आहे, कारण दोन टाईम चालू करायला लागते टाकी. आता ही भरलेली थोडंसं राहिले, पण आपण नंतर करू, पहिले ती टाकी भरून घेऊ. आता दोन टाक्या रोज भराव्या लागतात आपल्याला. आणि पहा काही अशा प्रकारे नजारा दिसतोय आता निसर्गाचा. मित्रांनो सर्वांनी लाईव्हला लाईक करा आणि कोणाकडे आता पाऊस चालू आहे कोणाकोणाच्या इकडं तर नक्की आपल्याला कमेंटमध्ये सांगा, कारण आता आमच्या इकडे तर पाऊस चालू आहे. मला वाटतं आता दोन तीन तास चालू असेल पाऊस चालू आहे. आता थोडासा उघडला आहे आणि आता भरपूर चालू आहे थोडीशी, अजून म्हणजे पूर्णपणे सुद्धा बंद नाही झाला, चालू आहे. कारण मित्रांनो मुंबईला भरपूर पाऊस आहे आणि मुंबईला पाऊस असला का आमच्या इकडे सुद्धा भरपूर प्रमाणात पाऊस असतो. तर आता मुंबईला तुम्ही पासाल बातम्यांना वगैरे, तर मुंबईला भरपूर पाऊस चालू आहे आता. आणि आमच्या इकडे सुद्धा भरपूर वर बघा ना मी पूर्ण काळे काळे ढग आहेत आणि नजारा एवढा मस्त दिसतोय ना मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दिसत नसेल पण नजारा एक नंबर दिसतोय. पूर्णपणे हिरवळ हिरवळ आणि डोळ्यांना सुखकर निसर्गाचं वातावरण पाहायला भेटतंय. लाईव्हला कोणी असेल तर कमेंट करा मित्रांनो, सर्वांनी लाईव्हला लाईक करा. आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आपल्या लाईव्हमध्ये. आणि आता पाणी इकडं ती टाकी झालेली आहे भरून, आता ह्या टाकीत पाणी चालू केलेलं आहे. तर आता बघू एका हाताने उघडता येते का, एका हाताने झाकण नाही उघडते, त्याला दोन हात लावायला लागतात त्यावेळेस हे झाकण उघडते. फिरलं आता. ते पहा भगवा झेंडा सुद्धा आपला डौलाने फडकतोय घराच्या वरती इकडं आणि त्या साईडला सुद्धा मित्रांनो. वा उघडलं उघडलं उघडलं. ते पहा हे टाकीचं पाणी असं चालू इथं. मित्रांनो लाईव्हला कोणी असेल तर कमेंट करा लाईव्हला, सर्वांनी लाईव्हला लाईक करा आपल्या. ज्यांनी कोणी लाईव्हला लाईक असेल त्या सर्वांनी लाईव्ह. कशा प्रकारे चिखल झालेला आहे पूर्ण पूर्ण मोकळं मित्रांनो हे. काय म्हणतात त्याला, गावठाण बोलता येईल, गावकीची जागा, ग्रामपंचायतची जागा. तर एवढी पूर्णपणे मोकळी जागा आहे इथं. आणि पूर्ण अशा गाड्या वगैरे इथं लागत असते ते डेअरीच्या वगैरे किंवा बाहेरच्या. आणि खाली पहा भरपूर प्रमाणात चिखल झालेला आहे आता. आणि या साईडला भरपूर असं हिरवं गवत झाले. आणि या साईडला सुद्धा भरपूर हिरवं, सगळीकडे हिरवं दिसतंय, कारण या साईडला आमच्या इकडं पूर्ण शेती एरिया आहे. आता इकडून तुम्ही पाहाल पुढल्या साईडला एखादं घर दिसतंय तुम्हाला फक्त, नाहीतर पूर्ण शेती एरिया आहे या साईडला डोंगरापर्यंत.
आणि पुढं डोंगर दिसतोय तर तो आमच्या इथला डोम्या डोंगर म्हणून ओळखला जातो तो. तर त्याच्यावरती आपल्याला हनुमानाचं मंदिर पाहायला भेटतंय. आता व्हिडिओच्या माध्यमातून नाही तुम्हाला पाहता येणार, लाईव्हच्या माध्यमातून, पण नक्कीच एखाद्या दिवशी गेल्यावरती गेल्यावरती नक्कीच तुम्हाला लाईव्हच्या माध्यमातून दाखवू किंवा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू. पाऊस कुठं कुठं चालू आहे मित्रांनो एकदा कमेंटमध्ये मला सांगा, कोणी लाईव्हला असेल तर. आणि सर्वांनी आपल्या लाईव्हला लाईक करा, ज्यांनी कोणी लाईव्हला लाईक केलं असेल त्यांनी सर्वांनी लाईव्हला लाईक करा. आणि तसंच मित्रांनो आपले भीमाशंकर या साईडला आमच्या इकडे इथनं पासष्ट सत्तर किलोमीटर इथून भीमाशंकर पडतं आहे राजगुरुनगरवरनं. तर <clears throat> राज भीमाशंकरलासुद्धा एक निसर्गाचं आस्वाद घेण्यासाठी भरपूर लोकं जातात अशा पावसाळी वातावरणामध्ये, कारण जाताना आपल्याला छोटे मोठे धबधबे वगैरे पाहायला भेटतात. तसंच भीमाशंकरमध्ये गेल्यावरती महादेवाचं दर्शनसुद्धा घडतं. आणि पूर्णपणे पावसाळ्यामध्ये कंटिन्यू पाऊस तिथं असतो, थोडा तरी थोडा तरी पाऊस असतो तिथं मित्रांनो. आणि ढग वगैरे असे उतरलेले असतात ना, एकदम असं मस्त एकदम स्वर्गात आल्यासारखं वाटतं तिथं. तर कोणी गे कोणी कोणी जर गेले असतील भीमाशंकरला तर आपल्याला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि कोणी जर अजून गेले नसेल तर त्यांनी लाईव्हच्या माध्यमातून मी त्यांना सांगतो की तुम्ही नक्की जा भीमाशंकरला, आपल्या खूप चांगल्या प्रकारे वातावरण असतं. हिवाळ्यामध्ये सुद्धा, उन्हाळ्यामध्ये जरी तुम्ही गेले तरी उन्हाळ्यामध्ये सुद्धा एक नंबर वातावरण असतं, पूर्णपणे गारवा त्या ठिकाणी असतो, कारण पूर्ण जंगल आहे तिथं आणि पूर्ण जंगल एरियाच आहे तो सगळा पूर्णपणे. जर इथून जाताना तुम्ही जर पाहिलं, तुम्ही जर कोणी गेला असेल तर त्यांनी जर पाहिलं असेल तर नक्की तुम्हाला जंगल वगैरे पाहायला भेटेल जाताना सुद्धा. आणि पाऊस चालू झाला आहे पुन्हा भरपूर मित्रांनो, आणि पावसामध्येच आपला लाईव्ह चाललेला आहे आता. <laughs> तर कोणी लाईव्हला असेल तर कमेंट करा सर्वांनी. पूर्णपणे काळे काळे ढग सगळे आज सगळीकडे काळे काळे ढग दिसतात ते. तसे काल आणि परवा नव्हते दिसत, प काल परवा एकदम असे म्हणजे मोकळे वातावरण दिसत होतं, पूर्णपणे आकाश दिसत होतं मोकळं मोकळं. तर आज तसं नाही आहे, आज म्हणजे सकाळपासनं दुपारपर्यंत होतं मोकळं मोकळं, पण आता आता पूर्णपणे भरलेलं आहे आणि पुन्हा पाऊस आलेला आहे मित्रांनो आता. त्यामुळे आता लाईव्ह बंद करतो मी आणि भेटूया संध्याकाळच्या लाईव्हमध्ये. संध्याकाळीसुद्धा आपलं लाईव्ह असतं मित्रांनो, तर सर्वांनी संध्याकाळच्या लाईव्हला या. सर्वांना धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद मित्रांनो.